महाराष्ट्राच्या पातळीवर नव्हेच तर देश पातळीवर तुरीच्या एका वाणाची फार चर्चा चालू आहे. हा जो तुरीचा वाण आहे यामध्ये प्रचंड उत्पादन क्षमता असल्यामुळं या वाणाची फार मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. ज्या वाणाची केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय श्री शिवराजसिंह चौहान, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी स्तुती केली. ज्या तुरीच्या वाणानं पाणी फाउंडेशनची तूर पीक स्पर्धा गाजवली तो वाण म्हणजे गोदावरी. गोदावरी या वाणाला बी डी एन दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस या नावानं पण ओळखलं जातं. तर हा गोदावरी जो वाण आहे याची वैशिष्ट्ये काय आहे, हा वाण कोणत्या शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये घेतला पाहिजे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक, महाराष्ट्र शासन. Dr. Tukaram Mote यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, गोदावरी वाण हा मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीस पावलेला आहे. त्याचबरोबर शेजारचा नगर जिल्हा असेल किंवा इतर जिल्हे असतील, परंतु या वाणास जास्त प्रसिद्धी मिळाली ती पाणी फाउंडेशनने घेतलेल्या पीक स्पर्धेमुळे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा जो तालुका आहे या गावातील एक्केचाळीस गटांनी तूर पीक स्पर्धेत भाग घेतला होता आणि खरीप दोन हजार चोवीसच्या तूर पीक स्पर्धेमध्ये एकोणीस पॉईंट ऐंशी प्रति क्विंटल अशी सर्वोच्च उत्पादन पातळी गाठल्यामुळे या गटाला पाणी फाउंडेशननी पहिल्या क्रमांकाचं महाराष्ट्र लेवलचं बक्षीस दिलं होतं आणि तेव्हाच हा वाण प्रसिद्ध झाला. इंडियन एक्सप्रेसमध्ये सुद्धा या वाणाच्या वैशिष्ट्याविषयी आणि तिच्या उत्पादन क्षमतेविषयी फार मोठी बातमी छापून प्रसिद्ध झाली होती. करमाळा भागामध्येच खरीप दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सुद्धा घेतलेल्या पीक स्पर्धेमध्ये अठरा पॉईंट वीस क्विंटल प्रति एकर एवढे उत्पादन या वाणाने घेतलं होतं आणि प्रथम पा क्रमांकाचं पारितोषिक त्यांना मिळालं होतं. या वाणाचं या शेतकऱ्यांना प्रचंड उत्पादन आलं, त्यामागची त्यांची मेहनत पण कामाला आलेली आहे. येथील शेतकरी जर पाहिलं तर ते बेडवर तुरीचं उत्पादन घेतात. आंतरपीक पद्धतीनं तुरीची लागवड केल्यामुळं तुरीचं उत्पादन चांगलं येत असल्याचं त्यांना दिसून आलेलं आहे. याचबरोबर ते ठिबकवर तुरीचं उत्पादन घेतात. या ठिबकद्वारे ते वॉटर सोल्युबल फर्टिलायझर पण त्यांना पिकाला देतात. वेळच्या वेळी पीक संरक्षण करतात. म्हणजे तंतोतंत शेती या तुरीची हे शेतकरी करत असल्यामुळं त्यांना ही उत्पादन पातळी गाठता आली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ सांगतं या वाणाची उत्पादन क्षमता दहा ते बारा क्विंटल प्रति एकर एवढी आहे, परंतु चांगलं जर नियोजन केलं तर किती मोठ्या प्रमाणात या वाणापासून उत्पादन येऊ शकतं हे करमाळा तालुक्यातील पाणी फाउंडेशनच्या शेतकरी गटानं दाखवून दिलेलं आहे. हा जो वाण आपल्याला जर घ्यायचा असेल त्यापूर्वी आपल्याला या वाणाची गुणवैशिष्ट्ये माहीत असणं गरजेचं आहे.
हा जो वाण आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत बदनापूर येथील कृषी संशोधन केंद्रानं दोन हजार बावीसमध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे. हा पांढऱ्या दाण्याचा वाण आहे आणि सरळ वाण आहे, हे काय हायब्रिड नाही. आणि या वाणाचं सर्वात महत्त्वाचं गुणवैशिष्ट्य म्हणजे हा वाण मर आणि वांज रोगास प्रतिबंध करणारा आहे. मर म्हणजे विल्टिंग, म्हणजे फुलोऱ्यात झाड असताना अचानक एक एक झाड वाळायला लागतं आणि आपल्याला उत्पादन काही मिळत नाही. ज्या भागामध्ये लोकल तुरीचे वाण, स्थानिक तुरीचे वाण घेतले जातात तिथं विल्टिंगचा प्रॉब्लेम म्हणजे मरीचा प्रॉब्लेम जो आहे तो मोठ्या प्रमाणात दिसून येतो. त्याला तूर ओंबळणे किंवा उबळणे असंही म्हटलं जातं. वा गोदावरी वाण जर घेतला तर त्यामध्ये नगण्य असं तुरीची विल्टिंग झालेली आपल्याला दिसून येते. आणि दुसरा जो रोग आहे वांज म्हणजे स्टरिलिटी मोझाईक, हा रोग पण साधारणतः फुलोरा अवस्था ज्यावेळेस पिकाची येते त्यावेळेस येतो आणि या झाडाला फुलं शेंगा लागत नाहीत, फक्त हिरवी वाढ होते, शाकीय वाढ होते आणि काहीच उत्पन्न मिळत नाही. तर या रोगाला पण हा वाण जो आहे तो बळी पडत नाही. हा वाण पक्व होण्यासाठी म्हणजे काढणीस तयार होण्यासाठी साधारणतः एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवस लागतात. म्हणजे bdn सातशे अकरा हा जो वाण आहे कोरडवाहूसाठी विकसित केलेला, त्या वाणापेक्षा या वाणाच्या काढणीस दहा ते पंधरा दिवस उशीर लागतो, म्हणजे जास्त कालावधीचा हा वाण आहे. हाच वाण जर आपण विदर्भात घेतला तर आणखी एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसापेक्षा दहा ते पंधरा दिवस दिवस हा लेट पक्व होऊ शकतो, कारण विदर्भातली जमीन भारी आहे, वेळची वेळ पाऊस पडतो, हमखास पा पाऊस पडण्याचा हा प्रदेश आहे, त्यामुळं तिथं त्याचा जो जीवन कालावधी आहे तो वाढतो असं शेतकऱ्याचं मत आहे. हा जो गोदावरी वाण आहे तो प्रत्येक शेतकऱ्यास घेता येईल का, प्रत्येक जमिनीमध्ये घेता येईल का, असा प्रश्न अनेक शेतकरी विचारत असतात. तर त्याचं उत्तर नाही असं आहे, कारण या वाणास पक्वता येण्यासाठी एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवस लागत असल्यामुळं हा वाण फक्त भारी जमिनीमध्येच घ्यावा असं विद्यापीठानं शिफारस केलेली आहे. आणि दुसरी शिफारस अशी केलेली आहे की या वाणास कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त दोन हमखास सिंचनाची सोय असणाऱ्या शेतकऱ्यांनीच हा वाण घ्यावा. यामागचं कारण असं आहे, आपल्याकडे रिटर्न मान्सून कधी होईल म्हणजे पाऊ पावसाळा परत कधी जाईल याचा काही अंदाज नसतो आणि कधी तो ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी तो परत जातो तर कधी तो सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्येच परत जातो. आणि यामुळं होतं काय की जमिनीमध्ये ओल राहत नाही आणि जर जमिनीमध्ये ओल नसेल आणि ज्या तुरीच्या सर्वात जास्त पाण्यास संवेदनशील अवस्था आहेत त्या म्हणजे तीन आहेत, ते म्हणजे गुंडी अवस्था, कळी अवस्था आणि शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. या अवस्थेमध्ये जमिनीत पाणी नसल्यामुळं आपल्याला उत्पादन चांगलं येत नाही. त्यामुळंच भारी जमीन जर घेतलं तर त्याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असेल आणि हमखास एक किंवा दोन जर पाणी दिलं तर या ओलावा कमी झालेल्या जमिनीमध्ये आपल्याला तुरीचं उत्पादन चांगलं किंवा जास्त घेता येईल अशी शिफारस कृषी विद्यापीठाने केलेली आहे. त्यामुळे ह्या दोन शिफारसी ज्या आहेत किंवा ज्या ह्या दोन परिस्थितीचे जे आहेत ते शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्याकडे सिंचनाची सोय नसेल तर अशा शेतकऱ्यांनी कोरडवाहूचा जो वाण आहे bdn सातशे अकरा हा पण पांढऱ्या धानाचा वाण आहे, त्या वाणाची लागवड करावी. गोदावरी वाण हा कोणत्या परिस्थितीमध्ये घ्यावा या बाबतीत आपण आता माहिती पाहिली आणि आता कोणत्या परिस्थितीमध्ये हा वाण घेऊ नये याची पण आपण माहिती घेणं गरजेचं आहे. हा वाण जास्त कालावधीमध्ये पक्व होत असल्यामुळं ज्यांना दुबार पीक पद्धतीचा अवलंब करायचा आहे, म्हणजे खरीपानंतर रबीचं पीक घ्यायचं आहे, उदाहरणार्थ कांदा घ्यायचा आहे, मका घ्यायचा आहे किंवा ऊस लागवड करायची आहे, अशा शेतकऱ्यांना गोदावरी वाण लावू नये. कारण गोदावरीला वाण काढून पिकाची मशागत नंतर करावी लागते आणि त्या तोपर्यंत हा रबीचा जो हंगाम आहे तो जवळपास निघून गेलेला असतो. त्यामुळे तुम्हाला दुबार पीक पद्धतीमध्ये हा वाण घेता येणार नाही. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची व्यवस्था नाही, ज्या शेतकऱ्याकडे भारी जमीन नाही, अशांनी पण हा गोदावरी वाण घेऊ नये. आता ह्याचं बियाणं कुठे मिळेल? तर याचं बियाणं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी हे दरवर्षी विकत असतं. तसेच त्यांचे जे कृषी कृषी संशोधन केंद्र असतात, बदनापूर आहे, नांदेड आहे, धाराशिव आहे, लातूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, इथं पण या बियाणाची विक्री केली जाते. परंतु खरीप दोन हजार पंचवीसमध्ये या वाणास एवढी प्रचंड मागणी होती की ते बियाणं ज विद्यापीठाचा जो वर्धापन दिन असतो अठरा मे याच दिवशी सगळं संपून गेलेलं आहे. त्यामुळे दुसरा सोर्स जो आहे, ज्या शेतकऱ्यांनी जे ओळखीचे शेतकरी आहेत त्यांनी ज्यांनी गेल्या खरीप हंगामामध्ये गोदावरी हा वाण घेतला होता, म्हणजे खात्रीशीर आपल्याला शेतकरी माहिती आहे, अशा शेतकऱ्याकडून सुद्धा ते बियाणं घेऊन आपल्याला पेरता येईल. फक्त खात्रीशीर बियाणं पाहिजे आणि हे बियाणं पेरता पेरत असताना त्यापूर्वी आपल्याला त्याची जर्मिनेशन टेस्ट म्हणजे उगवण क्षमता तपासावं लागेल आणि त्यानंतर जैविक आणि रासायनिक बीज प्रक्रिया करून आपल्याला त्याची लागवड करता येईल. तिसरा जो सोर्स आहे तो म्हणजे फार्मर्स प्रोड्युसर कंपनी. विद्यापीठाकडून ब्रीडर सीड घेऊन या फार्मर प्रोड्युसर कंपनी बीजोत्पादन घेत असतात. अशा फार्मर्स प्रोड्युसर कंपन्याकडून सुद्धा तुम्हाला हे बियाणं घेता येईल. त्यानंतरचा जो सोर्स आहे, स्रोत आहे, ते म्हणजे महाबीज आणि एन एस सी. हे दोन्ही महामंडळं पण कृषी विद्यापीठाकडून ब्रीडर सीड घेऊन त्याचं बीजोत्पादन घेऊन ते सर्टिफाईड बियाणं मार्केटमध्ये आणत असतात. तर तुम्हाला हे महाबीज आणि एन एस सी यांच्या पॅकिंगमधला गोदावरी वाणसुद्धा तुम्हाला घेता येईल. याचबरोबर काही खाजगी कंपन्या ज्या आहेत, बियाणे कंपन्या, ते पण विद्यापीठाकडून ब्रीडर सीड घेऊन त्याचं बीजोत्पादन घेत असतात. त्यांचं पण बियाणं शेवटचा पर्याय म्हणून आपल्याला घेता येईल.